भिवंडी तालुक्यातील शिवाजीनगर माऊली निवास एलकुंदे गावात हबप वैकुंठवासी गुरुवर्य श्रीराम महाराज चोरगे मुरबाड यांच्या कृपा आशीर्वादाने हबप गुरुवर्य स्वामी चिदानंद सरस्वती दिंडीकर यांच्या प्रेरणेने श्रीदत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा सोनाले गावचे माजी उपसरपंच व शिवसेना विभाग प्रमुख लोणाड गटाचे हबप सनेश्वर वाकडे व समाजसेविका हबप गीताबाई वाकडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली एलकुंदे गावातील ग्रामस्थ मंडळ यांच्या विद्यमाने 4 दिवसे भव्य दिव्य श्रीमद भागवत कथा वर्ष 17वा मोठ्या भक्तिभावाने आनंदात साजरा करण्यात आला. अभिषेक महापूजा मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी बलदेव विष्णू वाकडे व मनीषा बलदेव वाकडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वालसिंग गावामध्ये साजरा होत असलेल्या मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 पर्यंत श्री दत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा सांगून मोठ्या आनंदात साजरा झाला. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळ व पदाधिकारी मोठ्या संख्येने एलकुंदे गावामध्ये कथेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी दर्शन घेण्यासाठी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, भाजपा व्यापारी आघाडी अध्यक्ष डॉक्टर यशवंत सोरे, आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विसुबा म्हात्रे यांना शाल व श्रीफल देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. तसेच प्रवचन, कीर्तन व हरिपाठ भजन मंडळी यांना सनेश्वर गोपाल वाकडे यांनी शाल व श्रीफल फल देऊन सन्मान करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात सहभागी झालेले वारकरी संप्रदाय आमने लोणाड परिसर व वारकरी संप्रदाय कल्याण, भिवंडी, शहापूर, मुरबाड, अंबरनाथ व वाडा तालुका व कथा प्रवक्ते हबप महेंद्र महाराज भोईर, जोग महाराज, वारकरी शिक्षण संस्था आळंदी पहारे भिवंडी, मार्गदर्शक हबप जनार्दन महाराज पाटील, हबप बालयोगी मच्छिंद्रनाथ महाराज, हबप महादेव महाराज केशव, हबप पंढरीनाथ महाराज पाटील तसेच सर्व ईश्वरप्रेमी भावी भक्तांना तन मन धन रूपाने या एलकुंदे गावात पुण्य पावन नगरीत मोठ्या उत्साहाने श्री दत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्वांनी शोभा वाढवली. कथाचार्य, कीर्तनकार व स्थानिक प्रवचनकार यांचे कार्यक्रम श्रीमद भागवत कथा सामूहिक पठण करण्यात आले. तदनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते.
या परिसरामध्ये वारकरी संप्रदाय खूप मोठ्या पद्धतीने काम करत आहे, पण वैयक्तिकरित्या सातत्याने इतके वर्ष आपल्या घरचा सप्ताह आयोजित केलेला आहे सन्माननीय शनेश्वर वाकडे साहेबांनी. अध्यात्मिकविषयी काय सांगाल आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर यशवंत सोरे साहेब, आपण जनतेला काय आव्हान कराल आध्यात्मिक दृष्टिकोनातून?
श्री दत्त मंदिराच्या माध्यमातून आदरणीय सर्वांचे लाडके हरिभक्त पारायणकर श्री शनेश्वरजी वाकडे यांनी यावर्षी श्रीमद भागवत गीतेचा भागवत कथा ठेवलेली आहे. खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचा असा हा कार्यक्रम आहे, कारण आपण पाहत असतो की आज लोक खूप वाईट संगतीला लागलेली आहेत आणि अशा परिस्थितीत भागवत कथेचं आयोजन करून शनेश्वर वाकडे यांनी या परिसराला, संपूर्ण परिसराला एक भक्तिमार्गाच्या मार्गावर नेण्याचं काम केलेलं आहे.
जर वारकरी संप्रदाय म्हटला तर विश्वास जगात एक नंबरचा संप्रदाय म्हणून ओळखला जातो आणि त्या वारकरी संप्रदायामध्ये शनेश्वर वाकडे हे नुसतं नाव नाही, तर ते वारकरी संप्रदायाचे एक ब्रँड बनलेले आहेत. खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचं असं हे काम ते वारकरी संप्रदायामध्ये करत आहेत. वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना त्यांच्या हातून नेहमीच समाजसेवा किंवा कुठलाही समाजोपयोगी, जिथं आपण उपयोगी पडू, जिथे कमी तिथं आम्ही, अशा प्रकारचा शनेश्वर वाकडे यांचं काम आहे. अशाच प्रकारचं काम त्यांच्या हातून होत राहो. वारकरी संप्रदायाच्या मधून सर्व जे वाईट संगतीला जाणारे तरुण पिढी असेल त्यांना चांगल्या मार्गाला घेऊन येण्याचं काम त्या माध्यमातून त्यांनी करावं. ते करत आहेतच आणि त्यांनी ते करावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. शनेश्वर वाकडे यांनी या परिसरासाठी जे काम चालू केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. सर्व परिसराला त्याचा नक्कीच फायदा होईल, भिवंडी तालुक्याला त्याचा फायदा होईल. वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगमणी सर्व येथे हजर राहिले. त्याचं कारण म्हणजे ते शनेश्वर वाकडे यांच्यावर असलेलं प्रेम आहे आणि अशाच प्रकारचं ते कार्य करत राहतील अशी मला अपेक्षा आहे. सर्वांना पुन्हा ज्यांनी भगवद्गीतेचा म्हणजे भागवत कथेचा प्रसाद घेतला त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो की आपण येथून जाताना काहीतरी चांगलं घेऊन जा. अशा प्रकारचा सर्वांनी विचार करून आपल्यातील अवगुण बाजूला काढून आपले सद्गुण असतील ते जोडीला ठेवून आपण समाजोपयोगी कामासाठी पुढे राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. मी पुन्हा एकदा शनेश्वर वाकडे आणि त्यांच्या सर्व परिवाराला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.